सगळ्यांना शुभ सकाळ. आपण आहोत फोंड्यात आणि हा आहे आपला मयुरेश दादा भोगले वडापाव. आणि मी आज राजवीरला घेऊन आलोय सकाळ सकाळ फोंड्यात आणि आपण जाणार आहे फिश मार्केटमध्ये मच्छी आणायला. त्याच्या आधी जरा पोटपूजा करूया. नमस्कार, मी अनिकेत रासम, Goshta Kokanatli या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सकाळचं स्वागत आहे. आता आपण आहोत फोंड्यामध्ये घोणसरीच्या बोळात, जिथे मास माशांचा बाजार आहे, फिश मार्केट आहे. आणि दरवेळी आपण इथेच सुलभा आत्याकडे मासे घ्यायला येतो. आजचं खास कारण आहे, आमची वहिनी आली आहे मुंबईवरून आणि परी आली आहे. दादा लगेच गेला दुसऱ्या दिवशी, तो आता सप्त्याला येईल. मग मी ठाण्याला गेल्यावर वहिनी माझ्यासाठी मासे वगैरे घेऊन येते. तर म्हटलं आज मेरा हक बनताय, वहिनीसाठी खास मासे घेऊन जाऊया आणि छानसा काहीतरी बेत करूया. बाबा ड्राय फिश काय काका बरा? फिश मार्केट शाप रिकामो आज, पण भवानी भवानीच करतात ते. गुड मॉर्निंग हो,
एक, दोन, तीन, चार आणि पाच. हे घे आणखी सात घातलं.
गुड मॉर्निंग.
हे बघ, तीनशे रुपये. बाबू, तू चालत आता माझ्याकडे आला.
तुम्ही काय तुम्ही तुम्ही काय इलाज नाही म्हटलं, आम्हीच जाऊया घेऊन.
हा, मी आले नाही ना म्हणून तू आलास ना मला भेटायला. हा, आहे ना बाबू? हा, लाजला लाजला. टाकलं आता तीनशे रुपयाच्या वर दिले नाही.
हो पापलेट नाही.
हा रे राजा, मासेच जरा महागच रे सोन्या, मासच मिळत नाही काय.
सुलभा आतेकडनं सरंगो घेतले, सरंगो. लय पातळ नको जरा जाडच कापा.
होय होय. काय सुरमय कोलंबी?
काय गुड मॉर्निंग.
Good morning. सुरमय, कोलंबी, वारकी, कोरी कोरी या मोठी.
बोलू आता
मला नाही माहिती.
सांग ना.
काय माहिती, काकी कुंदा म्हणतात त्याला, कुंदा.
अच्छा, आणि तू गजरा का बनवतेस?
मला आवडतो. मी देवा स्वामींसाठी पण असा गजराचा हार तो बनवते. आणि तुम्ही जर जाणार असाल मोहळात त्या दरम्यान तर मग आईंना पण देते गजरा बनवून.
बरं, मी चाललोय मुळात, जाणार असाल नाही, जातोय. आज आज मावरा घातला मी आणि वहिनी.
येस, then गो. तुम्हाला काय काय वारबीर लागतो तुम्हाला मांस खायला? मटण what ever, मांस मच्छी.
ओ दानो बरा शेड बसलेत खाली, गपगप असताई. हाय हाय अरे कोण बाबू,
तो घरी आहे.
कोण बाबू, कोण बाबू, कोण
घरी खेळतो तो
कोण खेळतो?
बाबू.
मला नाही माहिती. कुठला बाबू बोलतेस तू? बाबू कोणाचा आहे?
पैसा तो पैसा अक्का
परीचा. परी परी कोण आहे? आका. तू फिश खाणार आहेस?
तिथे तिथे
फिश खाणार?
ए शॉक. तर ह्यो असा हलवो हे बरोबर आपल्याला चांगलं ना उपा.
हम्म.
ही असा मोरी दोघांची होईत कोणाक तरी.
सौंदाळे.
हे सौंदळे एके बाजू करा.
ठीक आहे, काय आणलं?
काय हा
कोलंबी.
मावरा काढल्यावर मांजर गेली बाहेर.
हे असं प्रॉन.
बाबू
बाबू
दरी
घरी राहिलो.
गई काका माता
ओ हा हा. हम्म. शानी आहे बाय.
अरे कोण आहे ही?
आजी.
पणजी आजी.
पनी आजी.
<laughs> माझी बाय शानी आहे.
पनी.
हो.
तू कोण आहेस? परी आका,
परी आता.
हम्म.
बाबूची आका.
बाबू ऐकायची.
हा, बाबूची मोठी अक्का बाय.
हे काय रे काळा लावलं श्वेता कपाळाक, वा.
बापरे.
मी काय म्हणताय, आज काय बनवतोय आपण?
हम्म. आज सौंदाळ्याचा रस्सा, सार, सौंदाळ्याचा सार.
सौंदर्याचा कालर आणि ह्यो हलवा आणलेला तो वाज उत उतारल्यासारखं झालो.
हलवा फ्राय.
आता आगळ लावलं काय जरा ताट होत होतो.
हम्म.
आणि हे सौंदर्य आईला मी कापून दिलेत.
आगळ दे, आगळ दे तो.
तर मंडळी ह्या चटणीमध्ये आलं आहे, त्यानंतर लसूण आहे.
मी सांगते ना बाबा.
मग तू सांग ना बाबा.
हा, ही बेडकी मिरची, बेडकी मिरची, आलं, लसूण आणि कढीपत्ता, धणे आणि आणि बडीशेप सगळं एकत्र, हा, पाण्यात हं, पाण्यात भिजवून ठेवायची.
हम्म आणि बडीशेप. हे सगळं पाण्यात भिजून ठेवायचं थोडा वेळ आणि त्यानंतर पाण्यातनं काढून घेऊन छान अशी पातळ, आई आई आमची म्हणायची कशी गंधासारखी, कशी आई गं
पेस्ट बनवायची. पेस्ट बनव. जु जुनी लोक म्हणायची गंधासारखं वाटण वाटायचं.
गंधासारखा वाटण वाटायचा.
हा.
तर ही चटणी अशा प्रकारे रेडी होणार आणि त्यानंतर सेम त्याच प्रोसिजरमध्ये आणखी एक चटणी रेडी होते, ज्यामध्ये आपण कांदा वापरतो, खोबरं वापरतो आणि कांदा आणि खोबरं.
हं. खोबरा. बस, कांदा आणि खोबरं, टॅमॅटो
मग टोमॅटो शक्यतो घालतात, नाही घालतात तसं काही कन्फर्म नाही.
घातला तर, हां, तरी चालतं, नाही घातला तरी चालतं, घालावं असं काही नाही.
तर तुम्ही म्हणाल कांदा आणि खोबऱ्याला असा कलर कसा काय आला चटणीला? तर ही चटणी काढून झाल्यानंतर त्याच भांड्यात आपण ते वाटण वाटतो, त्यामुळे त्याचा कलर लागून हां असं होतं.
थोडासा लालसर कलर. हम्म.
झालं. तर चटणीचं आपण सांगून झालंय, पटापट प्रोसिजर बघूया, भूक लागली आहे.
हम्म.
तर मंडळी कढईमध्ये आता तेल घातलंय आणि कढई चांगली तापली, बराच वेळ झालाय कढई. वा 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 वा. कांदा आणि कांदा म्हणतोय, कढीपत्ता आणि लसणीची फोडणी आणि लसूण अशी लालसर झाली की लगेच त्यामध्ये ती तिखट चटणी घालायची.
फोडणी द्यायची, हां. वाटण घालतो. हां.
सगळा खेळ ह्या चटणीचा असतो. आणि त्यानंतर ही चटणी तुमच्या ग्रेव्हीसाठी असते. हां झालं.
हम्म.
वा, ही मिरचीची चटणी आहे, त्यामुळे तेलात चांगली भाजून घ्यायची. म्हणजे जो मिरचीचा ठसकेपणा असतो ना तो घशाला झोंबत नाही. हा तर फोनची जरा बॅटरी लो झालेली. तिखट चटणी घालून झाल्यावर आईने ती ग्रेव्हीवाली चटणी घातली आणि आपल्याला जितकं पातळ हवं आहे तितकं आपण पाणी करून घ्यायचं असतं.
हां.
शक्यतो कालवण जरी करताय तरी थोडंसं जाडच ठेवा, कारण माशाचं जाड कालवण खाऊची मजा जरा वेगळी येत आहे ना आई.
होय होय. <laughs>
ती जास्त सावंतवाडी वगैरे त्या साईडला असं जाड कालवण करतात. नारळ मोपनात आहे.
हम्म.
आता ह्याला कड यायला लागली,
पण या पाट्याला खोबरं नाही घालत जास्त.
मीठ घातलं आहे आपण.
नाही घालते, कोकमं टाकायचे.
हां, कोकम घालायचे, मीठ घालायचे. त्यानंतर कड यायला लागले की हे मासे आहेत ते त्यामध्ये सोडायचे आहेत. मासे शिजायला हलके असतात.
कोकम टाकायचे. ते दुकान.
ह्यांना ही मिरच्या महाग झाले हो.
होय ना.
हम्म.
दुकानची कोकमं नाही बरी.
दीडशे दीडशे रुपयात मिरचीचे भाव वाढले आहेत.
हो.
कसं परवडणार आहे आपल्याला आता?
कोल्हापूरला जाऊन बघायचं.
कोल्हापूरच्याच सांगतोय महाग आहेत.
हम्म.
हम्म. मीठ घातला आठवणीत.
घालते.
तर मंडळी माझ्या आवशीचा आजचा या माशाचा चुलीवरचा काला नासा रेडी. आता यामध्ये आपण सौंदर्य मासे सोडतला. सोडाई. वा, कोणाकोणाच्या तोंडात पाणी सुटला यो जोक. आणि आता मेन कारागीर आमचे पप्पा हय ठेवतो लाव चुलीवर त तव आणि सरंगो भाजून घेतला. सरग्याची टकली पण टाकतात ना,
हम्म.
घाल घाल. तर मंडळी आता आमचे पप्पा आलेत. आता हे कुठले मासे? सरंगो आणि एक सौंदाळो गपचूप राहिलो आहे.
हे मीच ठेवलंय.
अच्छा, आईने ठेवलंय. आणि ही जी आपण मसाला तिखट बेडगीची चटणी केलेली ती चटणी मॅरिनेशनसाठी थोडीशी ठेवून दिलेली. जर चटणी नसेल तुमच्याकडे तर ऑप्शनल तुम्ही मालवणी मसाला सुद्धा वापरू शकता. आम्ही तरी तोच वापरतो. आणि तळण्यासाठी काय घेतले पप्पा?
रवा आणि बेसन पीठ
रवा आणि बेसन पीठ. ऑप्शनल तांदळाचं पीठ पण असू शकतं.
मिक्स.
ह्यामध्ये काय नाही, रक्कीचं आता. आणि आज फॉर अ चेंज म्हणून आम्ही कढीपत्ता आणि लसूण <coughs> वरून टाकणार आहे, थोडा फ्लेवर यायला. गॅसची फ्लेम फास्ट ठेवायची की बारीक ठेवायची पप्पा?
आता बारीक करायची,
ओके. सगळा बाजूचं काम यांचाच आमच्या घरात.
मग त्याच्यामुळं मुरान भाजता, नाही तर वरच्यावर करपण जाता.
हम्म. ओके.
कमी कराल.
हलवं बरोबर लिहिलं ना सुलभात्यान?
मस्त गेलं.
कसले भारी पोज देतात रे दोघे पण. झाले काढून.
<laughs> हे बसवलं
आता मारूया पडली की नको अजून?
आग करवायच. हम्म, बस.
आज पप्पांकडून त्याला लय झाल्यासारखे वाटतं माका.
हम्म, तेल लय टाकल्याने काय बस कमी कर आधी.
पहिल्यांदा एवढा त्याल घातले नाही आज.
नको रवाना.
काय रावानी एवढं तेल करतात.
काय नाही होत काय पागल.
बाकीचे पण मासे राहतील होते त्याला.
हो.
हम्म.
पडलाच चालय.
तर मंडळी आता इथे हे आपलं माशाचं कालवण म्हणजे सौंदर्याचं आणि पप्पांचे आज हे तळलेले हलव्याचे पीस रेडी आहेत. आणि आमच्या पप्पांचं मनोगत, पप्पा काय सांगाल आईबद्दल दोन शब्द?
आई खूप छान. संसारात चांगली साथ दिली मला.
हा ना, म्हणजे काय नक्की काय कसं कशा पद्धतीने बोलत?
अगदी. नक्की म्हणजे सुख दुःख काय असतं, काय गरिबी हे ते सगळं असून पण तिने जाणून नाही दिलं.
हा बरं, अच्छा. आणि आता सगळ्या कामात तुम्हाला मदत करते का तुम्ही तिला मदत करता?
आता एकदम छान आहे, व्यवस्थित सगळ्या कामात. मी तर करतोच मदत, पण ती खूप मदत करते. मी मी निघालो की ती मागून निघाली.
ओके.
कसं कसलंही काम असू दे.
किती वर्ष झाली संसाराला?
आमच्या आता नव्वदचं लग्न आहे.
झाली सत्त किती किती आली आई? सदतीस, छत्तीस, सदतीसावं चालू आहे असं मला हरकत नाही.
सव्वीस निदा छत्तीस चालू आहे. हा चालू आहे.
ओके, तर आता जेव केव्हा? आणि मिरची महाग झाली होती त्यावर काहीतरी सांगा आता.
मिरची खूप महाग झाले बाबा, आता काय करायचं आमका प्रश्न पडलो.
तर मंडळी जेवणाचं ताट रेडी आहे. पप्पांनी इथे ह्या आंबोळ्या काढल्यात, सकाळचं पीठ होतं.
झोपलीस?
हा हलवा फ्राय आहे, सौंदळ्याचं कालवण आहे, सौंदळा मासा आणि गावचं आपलं भात. तर आम्ही सगळी मंडळी जेवक बसतो आहोत, तुम्ही पण जेव घ्या. परी जेवायला ये.
Maloli.
हा, तिने वॉटरमेलन खाल्लं ना?
जेवली.
काय खाल्लं?
काय खाल्लं?
I
कलिंगड.
नाही.
Cancer.
Water.
तर मंडळी असा होता हा व्लॉग ज्यामध्ये आपण आई पप्पांच्या आजची छानशी रेसिपी बघितली आणि स्पेशल आपण वहिनीसाठी हे मासे आणलेले. तसे आम्ही बेसिकली आणतोच, पण खास मी वहिनी माझ्यासाठी मी ठाण्याला आल्यानंतर बरंच काही करते, त्यासाठी म्हटलं जाऊ दे वहिनीला पण आपण छान मासे घालूया. पण गावच्या माशांपेक्षा इथे ठाण्यात जास्त छान मासे मिळतात असा माझा अनुभव आहे. पण गावी पण फ्रेश मासे येतात. अजून तसं काय माशांचं सीझन नाही. काय रे तर आणि एकंदरीत छान झाला ब्लॉग असं मला वाटतं. यावेळी प्रॉपर मोजमाप नीट सांगता नाही आलं, चटणी वाटवता वाटताना दाखवता नाही आली because of light जा ये जा करत होती, त्यात साफसफाई पण होती. पुढचे ब्लॉग आपले सप्ताह आणि त्यानंतर आम्ही राजवीर, मी आणि श्वेता आम्ही ठाण्यासाठी ट्रॅव्हल केलेलं. राजवीरचं पासपोर्ट काढायचा आम्ही प्रयत्न करत होतो, पोलीस व्हेरिफिकेशन होतं, पण बरंच काही त्या ब्लॉगमध्ये घडलं जे तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. आणि आम्ही आज परत एकदा गावी जायला निघतोय. बऱ्याच जणांच्या मसाल्याची ऑर्डर पेंडिंग आहेत, बऱ्याच जणांना रिप्लाय करायचे राहून गेलेत. सगळं सांभाळताना जरा खूप जास्त तारेवरची कसरत होते. राजवीर नव्हता तोपर्यंत गोष्ट वेगळी होती, पण तो आता आल्यापासून तिला पण तिचा जॉब असतो, त्यानंतर त्याला डोळ्यात तेल घालून बघणं भाग आहे. मग ती जमेल तसं तयारी करते, मी जमेल तसं तयारी करतो. मग त्या सगळ्यात मसाला पण येतो. मग नक्की कुठल्या गोष्टीला प्राधान्य द्यायचं ह्यावर येऊन सगळं काम अडतं. चॅनलकडे लक्ष दिला तर मग ऑर्डर पाठी राहतात, ऑर्डरकडे लक्ष दिला चॅनल पाठी राहतोय, दोन्हीकडे लक्ष दिला परिवार पाठी राहतोय. सो जमेल तसं करतोय. तुम्ही मला त्यातून काही सजेशन देऊ शकलात तर द्या, की मी हे सगळं एकत्ररित्या कसं हँडल करू शकतो. तुमच्याकडून प्रत्येक येणारी गोष्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाची आहे. मसाल्याचं सांगायचं झालं तर मिरच्या महाग झाल्यात, दीडशे दीडशे रुपये किलो मागे वाढल्यात. त्यात पण आपण देठ तोडतो, मिरच्या चांगल्या सुकवतो जेणेकरून तुम्हाला ठेवणीचा मसाला वापरता यावा. मग काय होतं, शंभर किलो मिरची आणली असेल तर चाळीस किलोची घटच जाते, तीस किलोची घट जाते, म्हणजे तो तीस किलो लॉस होतो. त्यामुळे मी या खेपेला तर वाढवत नाही, पण मे बी अजून मिरची महाग झाली. आणि मिरची महाग होण्याचं शास्त्रीय कारण तर पाऊस उशिरापर्यंत थांबला, त्यामुळे जी पिकं पावसाळा गेल्यानंतर लागतात ती पिकं सगळी खराब झाली, त्यामुळे मिरचीची आवक कमी झाली आहे. मार्केटमध्ये सप्लाय कमी आहे, डिमांड जास्त आहे, त्यामुळे रेट हेवी होत चाललाय. जसं कोकमांचं झालेलं. ए श्वेता दोन मिनटं दोन मिनटं लास्ट टाइम कोकमांचं पण तसंच झालं. जी कोकमं मे मध्ये तयार होतात चांगली गावठी, ती होऊ शकली नाही बारा मेच्या पावसामुळे. मग अडीचशे तीनशे रुपयाला जी कोकमं विकली जात होती ती साडेसातशे आठशेपर्यंत त्यांचा रेट गेला. तसंच मिरचीचं पण झालंय. तर कदाचित मसाल्याचा भाव आत्ता नाही पण पुढच्या महिन्यात नक्की वाढू शकतो जर मिरचीचा रेट अजून वर गेला तर, अन्यथा नाही. ज्यांना ज्यांना मसाल्याची ऑर्डर द्यायची त्यांच्यासाठी double seven three eight double zero double two six zero double seven three eight double zero double two six zero हा आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे. मी तुम्हाला दहा अकरा तारखेच्या मसाल्याची ऑर्डर घेऊ शकतो. प्री बुकिंग चालू करते उद्या गावी गेल्यावर. ज्यांनी ज्यांनी मेसेज करून ठेवले, रिप्लाय केला नाही त्यांनी राग नका मानू, मुद्दाम मेसेज बघितले नाहीत. मेसेज बघितल्यावर रिप्लाय करायला लागतो आणि सगळ्या गोष्टी नमूद करायला लागतात, त्यासाठी वेळ नव्हता कारण सप्त्यात बिझी होता. आमच्या गावाला एक ते तीन सप्ताह होता आणि तीनला आम्ही रात्री परत ट्रॅव्हल केलं, चार आणि आज आपण पाच.
आज चार की पाच? हां, आज पाच. आज आम्ही निघतोय. उद्या सहाला गावी पोहोचेल आणि दहा फेब्रुवारीला काही करून मसाला रेडी करेन. सो दहा फेब्रुवारीचा प्रत्येक मसाल्याचा तुम्हाला डिटेल मी देत राहीन. आणि उद्या एक रेसिपीचा व्लॉग आहे सोबत, त्यानंतर ट्रॅव्हलिंगचा व्लॉग आहे. सो दोन व्लॉग पेंडिंग आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवी असेल तर काय कलरचं बटन आहे त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, लिंक शेअर करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या भागात. तो पण टाटा बाय, टेक केअर, काळजी घ्यावा, सैन राहा.